नमस्कार, मी नरसिंग भुरे, उमवी वार्ता मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत. पाचोरा भडगावचे आमदार किशोर आप्पा पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह युतीच्या सरकारचे पाचोरा भडगावचे आमदार किशोर आप्पा पाटील यांनी आभार मानण्यासाठी पत्रकार परिषद घेतले. पण यांचे आभार का मानले गेले ते आपण बघूया.
मी आज खऱ्या अर्थाने पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील विकास कामांच्या बरोबरच या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्यासह युतीच्या सरकारचे खऱ्या अर्थाने आभार मानण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. याचं कारणही तसंच आहे की माझ्यासह आपणही पाहिलं असेल की गेल्या अनेक वर्षापासून करोडो रुपयाच्या निधीचा जो काही पत्रकार परिषदांमधून मी आपल्या समोर घेतला तर निश्चितपणे एक अभिमान वाटेल, अभिमानाने सांगावंसे वाटेल, एवढा मोठा निधी आपल्या या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघासाठी आजपर्यंत आपल्या या युतीच्या सरकारने आणि खास करून एकनाथजी शिंदे साहेबांनी या पाचोरा आणि भडगाव तालुक्यासाठी दिला. आणि म्हणून या विकास कामांच्या चर्चेबरोबरच त्यांचं आभार आणि अभिनंदन मी पहिल्यांदा आजच्या या पत्रकार परिषदेत मी या ठिकाणी मानतो. मी मागच्या आठवड्यामध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्या दिवशी ह्या दोघही तालुक्यांसाठी आपल्या या मतदारसंघासाठी जवळपास पन्नास कोटी रुपयाच्या निधीचा गोषवारा मी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडला. आणि आता दोन दिवसानंतर म्हणजे आठ दिवसानंतर आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मला सांगताना आनंद होतो की आपली जी जळगाव चौफुली आहे त्या जळगाव चौफुलीपासून तर आपल्या हद्दीपर्यंत म्हणजे पहूरच्या पहिले मालखेड्यापर्यंत जवळपास एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा एडीबीच्या माध्यमातून आपला रस्ता मंजूर झाला. त्याची आता टेंडर प्रोसेसला सुरुवात होईल आणि मला असं वाटतं की येणाऱ्या दीड दोन महिन्याच्या आत त्या कामाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर कसगावचा एक रस्ता आहे, कसगाव पासून मग कसगाव, गोंडगाव, कोळगाव आणि सिंधीच्या आपल्या पारोळा तालुक्याच्या हद्दीपर्यंत एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी त्याही रस्त्यासाठी मंजूर झालेला आहे. म्हणजे ह्या दोघं रस्त्यांचा आता दुसरा हायवेज आपल्याला म्हणता येईल. नॅशनल हायवेच्या बरोबरीने हा निधी मंजूर होऊन हे दोघही रस्त्यांचा आता शंभर टक्के विषय हा कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे. याच्याबरोबरच आपण जी काही अनेक गिरणेवरच्या पुलांची मालिका चालू ठेवली त्या मालिकेमध्ये आता अजून एक भर पडली आहे, ती म्हणजे दोघही भातखंडे.
पाचोरा तालुक्यातल्या भातखंड्यातून भडगाव तालुक्यातल्या भातखंड्यात जाण्याकरता जो आपला शेवटचा पूल होता, अर्थात अजून एक पूल राहिलेला आहे, पण आपल्या हद्दीतला तो तिकडचा शेवटचा एक पूल होता, तो देखील मंजूर झाला आहे. त्याच्यासाठी पंधरा करोड रुपयाचा निधी सी एम जे एस वायच्या माध्यमातून मंजूर झाला आणि त्याचा देखील टेंडर येणाऱ्या महिन्या दीड महिन्याच्या आत ते देखील निघणार आहे. दुसरा, आता ह्या पुलांच्या बाबतीत आपला एकमेव पूल राहिला आहे तो म्हणजे दोघं बांबरूडच्या हद्दीतला. हा एक पूल आटोपल्यानंतर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यापूर्वी किंवा स्वातंत्र्यानंतर एकमेव फक्त पूल होता तो म्हणजे भडगावचा. त्याच्या पलीकडे आपल्या ह्या गिरणेवर आपल्या हद्दीत एकही पूल नव्हता. पण आता जवळपास गुढे नावरे, पांढरत निंभोरा, भडगाव वाघ, आझाद चौक ते पेठ, आता दोघेही भातखंडे आणि राहिला आहे आपला फक्त म्हणजे मायशी उतराण आणि आता राहिला आहे दोघेही बांबरूड. मला खात्री आहे की येणाऱ्या दोन चार महिन्याच्या आत दोघं बांबरूडचाही पूल आपला मंजूर होईल आणि खऱ्या अर्थाने गिरणा ह्या विषयावरचा रस्त्यांच्या दळणवळणाचा आणि गिरणाच्या म्हणजे प्रवासाचा, गिरणेवरच्या पुलांचा हा विषय येणाऱ्या शंभर वर्षाकरता संपलेला असेल अशा पद्धतीची व्यवस्था आपण पुलांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे शेत रस्त्यांच्या संदर्भातला, की आपण जर पाहिलं तर आपण शेत रस्त्यांच्यासाठी मागच्या चार सहा महिन्यापूर्वी शंभर किलोमीटरचे शेत रस्ते आपण पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या शेतकरी बांधवांसाठी मंजूर केले होते. आता शंभर किलोमीटर म्हणजे एका किलोमीटरची किंमत ही पंचवीस लाख रुपये, शंभर गुणीला पंचवीस लाख, बेरीज तुम्हीच मारून घ्या. दुसरा एक विषय आहे, आता काही लोकांची पुन्हा मागणी होती की शंभर किलोमीटर झाले आमचा राहिलाय आमचा राहिलाय, तर आता आपण जवळपास अठ्ठावन्न किलोमीटर रस्ते शेत रस्ते हे पुन्हा मातोश्री पालन मधून मंजूर केलेले आहे. आणि दुसरं एक पंच्याण्णव पाचचं एक हेड आहे की ते देखील मातोश्रीमधूनच किंवा M R E G S मधून पंच्याण्णव पाचचं ते हेड आहे आणि त्या पंच्याण्णव पाचच्या हेडमध्ये गाव अंतर्गत जे काही कामं असतील ते कामं आपण करू शकतो, म्हणून त्याच्यासाठी जवळपास साडेसात करोड रुपयाचा निधी हा आपण पंच्याण्णव पाचच्या हेडखाली या राज्याचे मंत्री आदरणीय भुमरे साहेब यांच्या माध्यमातून आपण हा पंच्याण्णव पाचच्या निधीतून जवळपास साडेसात कोटी रुपयाचा निधी ह्या जवळपास पन्नास गावांसाठी बावीस
उमवी वार्ता कॅमेरामन सुनील माळी, कॅमेरामन श्यामकांत महाजन, एडिटर संदीप पाटील, बातमीदार श्री गणेश शिंदे, संवाददाता श्री नरसिंग भुरे. धन्यवाद.